गगनबावडा इथल्या साखरी गावामध्ये आठ दिवसांपूर्वी मुसळधार पावसामुळे गरीब कुटुंबाचं नव्यानं बांधलेलं घर जमीनदोस्त झालं होतं. सुदैवानं कुटुंबातील सदस्य रुग्णालयात असल्यानं कोणतीही जीवितहानी झाली नव्हती. मात्र घराचं स्वप्न क्षणार्धात उद्ध्वस्त झालं. या घटनेची माहिती मिळताच सह्यगिरी परिवार या कुटुंबाच्या मदतीला धावलाय. नवीन घराच्या उभारणीसाठी आवश्यक असलेला क्रस्टँड वाळूचा एक ट्रॅक्टर घेऊन सह्यगिरीचे सदस्य आज या कुटुंबाच्या दारात पोहोचले. ग्रामस्थांच्या उपस्थितीत हे बांधकाम साहित्य कुटुंबाला सुपूर्द करण्यात आलंय. आषाढी वारीचं औचित्य साधून रंजल्या गांजल्यांना मदत करणं हीच आमची वारी हे ब्रीदवाक्य जपत सह्यगिरी परिवारानं साखरी इथल्या एका आपत्तीग्रस्त कुटुंबाला मदतीचा हात दिलाय. आठ दिवसांपूर्वी मुसळधार पावसामुळं या गरीब कुटुंबाचं नव्यानं बांधलेलं घर जमीनदोस्त झालं होतं. सुदैवानं कुटुंबातील सदस्य रुग्णालयात असल्यानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र घराचं स्वप्न क्षणार्धात उद्ध्वस्त झालं. या घटनेची माहिती मिळताच सह्यगिरी परिवार या कुटुंबाच्या मदतीला धावलाय. नवीन घराच्या उभारणीसाठी आवश्यक असलेला क्रस्टँड वाळूचा एक ट्रक घेऊन सह्यगिरीचे सदस्य आज या कुटुंबाच्या दारात पोहोचले. ग्रामस्थांच्या उपस्थितीत हे बांधकाम साहित्य कुटुंबाला सुपूर्द करण्यात आलं. यावेळी सह्यगिरीचे संस्थापक अध्यक्ष रघुनाथ शिंदे यांनी बोलताना सांगितलं की ही केवळ मदत नसून आषाढी एकादशीनिमित्त पांडुरंगाचा प्रसाद समजून ती स्वीकार करावा. तसंच येत्या काळात घर बांधकामासाठी काही कमी पडल्यास हक्कानं मागणी करावी असा आधार त्यांनी आपदग्रस्त कुटुंबाला दिलाय. या प्रसंगी सह्यगिरीचे शिलेदार तानाजी घाडगे, संजय देसाई, रखमाजी पाटील, के डी जाधव, सुप्रीम शिंदे, तुषार शिंदे तसंच साखरी गावचे सामाजिक कार्यकर्ते प्रकाश मेंगाणे, सुरेश खांदारे, मारुती चौगले, संजय घाटगे, अमर कोटकर आणि अंगणवाडी सेविका वर्षा चौगले आदी उपस्थित होते. सह्यगिरी परिवारानं केलेल्या या मदतीमुळे इतरांनाही प्रेरणा मिळाली आहे.